बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका सौ रेखा राव लिखित कथा अजून उशीर झाला नाही. अण्णासाहेब ऑफिसातून घरी आले तेव्हा सुमतीबाई हॉलमधील दिवाणवर बसून स्वतःच्या दुखऱ्या गुडघ्याला बाम चोळत होत्या. अण्णासाहेबांना पाहताच बामची बाटली बंद करून दुखऱ्या गुडघ्यावर हात ठेवून त्या उठल्या. नकळत त्यांच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली. आई ग! दुखरे पाय ओढत लटपटणारं शरीर सांभाळत त्या स्वयंपाकघराच्या दिशेने वळल्या. तेव्हा पत्नीचा ओढलेला त्रस्त चेहरा अण्णासाहेबांच्या नजरेतून सुटला नाही. अंगातला कोट काढत ते म्हणाले, गुडघे जास्त दुखतात वाटतं. तू बस, मी ठेवतो चहा. नको, तुम्ही आत्ताच ऑफिसातून दमून आलात, मी करीन. माझं हे दुखणं रोजचंच. भिंतीचा आधार घेत त्या स्वयंपाकघरात आल्या. गॅस पेटवून त्यांनी चहा ठेवला. बशीत डब्यातले लाडू आणि खारी बिस्किटं काढली. चहा गाळून कपात ओतला. तोपर्यंत अण्णासाहेब फ्रेश होऊन डायनिंग टेबलापाशी आले. टेबलावरचा एकच कप पाहून म्हणाले, हे काय? तुझा कप कुठे आहे? तू नाही घेणार चहा? माझा एकदा झालाय अमोलकडे, परत घेतला तर झोप नाही येणार. दीर्घ श्वास सोडत त्रस्त स्वरात सुमतीबाई म्हणाल्या. पत्नीच्या चेहऱ्यावरचे कष्टी भाव पाहून अण्णासाहेबांचं अंतकरण हललं, परंतु मुलावरचं अतोनात प्रेम पाहून रागही आला. थोडेसे रुष्ट होत ते म्हणाले, गुडघे एवढे दुखत होते, तब्येत ठीक नव्हती तर अमोलकडे कशाला गेली होतीस? नंदू सीमाला रव्याचे लाडू फार आवडतात. सकाळी थोडे लाडू केले ते द्यायला गेले होते. मग मुलं शाळेतून आली, त्यांना गरम पोळ्या करून दिल्या, वाढलं. संध्याकाळी चहाबरोबर बटाटे पोहे केले, थोडीशी आवराआवर केली. केवढा पसारा पडला होता स्वयंपाकघरात. आपल्याच नादात सुमतीबाई सांगत होत्या, तुला जायला काहीतरी निमित्त हवं, मग तिथे जाऊन राब राब राबायचं आणि इथे आल्यावर गुडघे चोळत बसायचं, गोळ्या खायच्या नाहीतर अंथरुणावर पडून राहायचं.
नशीब माझं, आज घरी तरी परतलीस, नाहीतर आठवड्यातून तीन चार दिवस तिथेच मुक्काम. मग ऐनवेळी फोन. अहो आज अमोल दीप्तीला बाहेर जायचं आहे, नाहीतर कुणी पाहुणा येणार आहे किंवा कुणी आजारी आहे. मी उद्या सकाळी येईन, चालेल ना? तुम्ही आजच्या पुरतं क्लबात खाऊन घ्याल का? करतो काय बिचारा, आलिया भोगासी म्हणून गप्प बसायचं. वैतागून अण्णासाहेब बोलत होते. नकळत त्यांचा स्वरही वर चढत होता. त्यांना शांत करण्याच्या उद्देशाने सुमतीबाई म्हणाल्या, अहो अमोल का कुणी परका आहे आपला? सुमतीबाईंचं वाक्य पूर्ण होण्याआधीच ते म्हणाले, मुलगा हं अगदी पोटचा, एकुलता एक. पण मग वेगळं राहण्याची जरुरी होती का? की आपण जा म्हणून सांगितलं? अगं दोघांना अबाधित स्वातंत्र्य हवं. आपली अडचण मध्ये येऊ नये म्हणून ती वेगळं राहायला गेली, नाहीतर इथे काय जागा कमी होती? आपण दोघंच, चार खोल्यांचा एवढा मोठा फ्लॅट. पण नाही, वर मला सांगतो कसा, बाबा मला ऑफिसचा फ्लॅट मिळतोय, मी तिथे राहायला जातोय. उलट विचारावंसं वाटलं, का रे बाबा इथं जागा नाही का? काय कमी आहे? पण म्हटलं उगीच त्यांच्या बेतामध्ये नको पडायला. म्हटलं जायचं तर जा. मग आता का तुला वारंवार ठेवून घेणं, वेळी अवेळी फोन करून बोलावून घेणं, नातवंडांना सोडून जाणं? आणि तूही भोळी आहेस, काहीतरी निमित्त करून रोज रोज तिथे जातेस. तुम्ही बायका म्हणजे. अण्णासाहेबांच्या शब्दा शब्दांमधून त्यांची तीव्र नापसंती व्यक्त होत होती. ते खूपच चिडलेले दिसत होते. सुमतीबाई नवरा आणि मुलगा यांच्या प्रेमाच्या कचाट्यात सापडल्या होत्या. तरीही मनावर संयम ठेवीत सुमतीबाई काकुळतेनं म्हणाल्या, अहो काय करू, अमोल मुलं वेगळी राहायला गेल्यापासून घर कसं सुनं सुनं वाटतंय, अगदी खायला उठतंय. अजून तुम्ही घरी असता तोपर्यंत वेळ चांगला जातो. तुम्ही एकदा ऑफिसात गेला की वेळच जात नाही, अन्नही गोड लागत नाही, सांधेदुखी जास्त जाणवायला लागते, डोकं गरगरल्यासारखं होतंय, एक काही सुचत नाही. अमोलकडे गेलं की मुलांच्या तेवढाच वेळ बरा जातो, सारं विसरायला होतं.
नंदू सीमाला पाहून त्यांच्यासाठी वेगवेगळं खाणं करण्याची इच्छा होते. बिचारी पोरं आजीची जणू वाटच पाहत असतात. मला पाहताच आजी आजी म्हणून मिठ्या मारतात, घरी जायलाच देत नाहीत. अख्खा दिवस आई वडील नोकरीच्या निमित्तानं बाहेर. सुनबाई घाई गडबडीत सकाळी काहीतरी करून ठेवून जाणार. पोरांना स्वतः काढून घेऊन खायला कंटाळा येतोय. आजीला पाहिलं की तेवढंच बरं वाटतंय. मलाही माझा आजार विसरतो म्हणून जाते. ते सगळं ठीक ग. अण्णासाहेबांचा सूर जरा खाली आला. पण स्वतःच्या तब्येतीची, घराची काही काळजी? नुसता मुलगा नातवंड म्हणून त्यांच्याभोवती नाचत राहायचं आणि स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करायची? तुम्ही असं बोलता जणू मुलगा तुमचा नाहीच. आपल्या मुलाचं आपण नाही करायचं तर कोणी करायचं हो? भावना विवश होत सुमतीबाई म्हणाल्या, करावं करावं, मी कुठं नको म्हणतो, पण प्रत्येकाला सीमा हवी, मर्यादा हवी. कोणतीही गोष्ट अति करू नये. थोड्याशा रागातच कपात राहिला चहा त्याने एका घोटात संपवला आणि अधिक काही न बोलता ते पटकन हॉलमध्ये आले. त्यांच्या स्वभावाचं गूढ न जाणणाऱ्या सुमतीबाईही त्यांच्या पाठोपाठ हॉलमध्ये आल्या. पडद्याची सारवासारव करीत उगीच रेंगाळल्या. मग एकदम आठवल्यासारखं करून म्हणाल्या, रात्रीसाठी जेवण काय करू? काही नको, तुला बरं वाटत नाही, तू पडून राहा. दुपारी केलेलं जेवण गरम करून घेऊ. हं? दुपारी मी नुसतीच खिचडी केली होती, तीच चालेल. नाहीतर बाहेरून येताना मी पाव आणेन, दूधनी पाव खाऊ. तू तू जरा पड. हं? नवऱ्याच्या त्या मुलायम प्रेमळ शब्दांनी त्यांच्या आक्रसलेल्या मनावर हळुवार फुंकर घातल्यासारखी झाली. सोफ्यातच ते आडव्या झाल्या. अण्णासाहेबांनी त्यांची मनस्थिती जाणून पंखा चालू केला. बाजूच्या सोफ्यात ते पेपर वाचित बसले. सुमतीबाईंचा डोळा लागलेला पाहून त्यांना न उठवता ते हळूच उठले आणि अलगद लॅच ओढून बाहेर पडले. नंतरचे तीन चार दिवस सुमतीबाईंना सतत संध्याकाळी घरी पाहून अण्णासाहेबांना आश्चर्य वाटलं. सुमतीबाईंच्या तोंडी अमोल नातवंडांचा उल्लेखही नव्हता. नातवंडही घरी येऊन गेल्याची चिन्ह दिसत नव्हती. असा एखादाही दिवस नव्हता की सुमतीबाई अमोलची मुलांची आठवण करीत नसत. अण्णासाहेबांनीही जाणून बुजून त्यांचा विषय काढला नाही. एकतर सुमतीबाईंचे डोळे भरून येतील, नाहीतर उल्लेख करताच लगेच उठून प्रत्यक्ष समाचाराला जातील म्हणून.
पत्नीला तीन चार दिवस घरी पाहून मग तेही बाहेर गेले नाहीत. तेव्हा आश्चर्यानं सुमतीबाई म्हणाल्या, हे काय, हल्ली वॉकला किंवा क्लबात जायचं बंद केलंय? बंद नाही केलं, तू घरात एकटी बोर होत असशील म्हणून तुझ्याबरोबर टीव्ही पाहतोय. नवऱ्याचं मोठं मन आणि समजूतदारपणा पाहून सुमतीबाईंना बरं वाटलं. दोघांनी एकत्र बसून टीव्हीवरचे कार्यक्रम पाहिले. सुमतीबाईंनी अण्णासाहेबांच्या आवडीचं जेवण केलं. जेवणानंतर टेबल आवरायला अण्णासाहेबांनी मदत केली. मग रेडिओवरचा सुगम संगीताचा कार्यक्रम ऐकला. ऐकता ऐकता दोघंही झोपी गेले. त्या दिवशी अण्णासाहेब ऑफिसातून घरी आले तेव्हा त्यांना रोजच्यापेक्षा जरा उशीर झाला होता. बाहेर अगदी अंधारून गेलेलं होतं. रस्त्यावर घरात सगळीकडे दिवे लागलेले होते, पण त्यांच्या घरात दिवा दिसत नव्हता. त्यांना वाटलं स्वारीची तब्येत ठीक झालेली दिसते, मुलाच्या समाचारला गेली आहे वाटतं. असंच मनाशी म्हणत त्यांनी डुप्लिकेट चावीनं लॅच उघडलं तर समोरच्या सोफ्यात सुमतीबाई मान मागे टाकून आकडून बसलेल्या. लॅचचा आवाज होताच त्या दचकून सावरून बसल्या. बाजूच्या खिडकीतून येणाऱ्या पुसटशा प्रकाशात ही सुमतीबाईंचा रडवेला चेहरा स्पष्टपणे दिसत होता. अण्णासाहेबांच्या छातीत धस्स झालं. प्रथम त्यांनी दिवा लावला. सारा हॉल प्रकाशानं उजळला. तसा अचानक आलेल्या प्रकाशाच्या झोतामुळे सुमतीबाईने डोळ्यावर आडवा हात धरला, पण त्या जागच्या हलल्या नाहीत किंवा काही बोलल्याही नाहीत. तेव्हा त्यांच्याजवळ येत अण्णासाहेबच म्हणाले, सुमती, अशी अंधारात काय बसलीस? बरं नाही वाटत का? अण्णासाहेबांनी तसं विचारताच त्यांना रडू आवरेना. त्यांच्या डोळ्यांतून घळघळ अश्रू वाहू लागले. त्यांच्या पाठीवरून हात फिरवीत ते म्हणाले, काय बोलशील, सांगशील की नुसती रडत राहशील? हं? पदराच्या टोकानं डोळे पुशीत औंढा गिळीत त्या म्हणाल्या, हे त्या सुट्टीत मुलं राहायला येणार नाहीत. अमोल त्यांना बरोबर फिरायला घेऊन चालला आहे. हा तिच्या एवढंच होय? मग त्यात एवढं रडायचं कारण काय? आई वडिलांबरोबर मुलं जाणारच. हात झटकीत अंगातला कोट काढत जणू काही घडलंच नाही अशा स्वरात अण्णासाहेब म्हणाले. सुमतीबाईंना अण्णासाहेबांचं ते वागणं झोंबलं. जराशा गुस्स्यातच त्या म्हणाल्या, एवढं कसं हो कळत नाही तुम्हाला? किती बेत करून बसले होते मी. म्हटलं महिना दीड महिना अगदी मजेत जाईल मुलांच्या संगतीत, पण कुठलं काय.
आज दुपारी अमोलचा फोन आला. म्हणाला, आई या सुट्टीत मुलांनाही बरोबर घेऊन जाणार म्हणतोय, साऊथला जायचा विचार आहे. मी म्हटलं, मुलांना कसं फावेल, वेगवेगळ्या गावी फिरणार, ते बाहेरचं जेवण, न उकळलेलं पाणी, रात्रंदिवस फिरणं मानवेल का मुलांना? त्यात नंदू अति नाजूक, नुकताच उठलाय तापातून, अजून अशक्त आहे, त्याला नको नेऊस, माझ्याकडे ठेवून जा. तर म्हणतो, अगं मला मुलांचं प्रवास भाडं मिळतं, प्रत्येक वेळेस फुकट जातं, म्हटलं यावेळी घेऊन जाऊ. आणि बोलता बोलता त्यानं फोन ठेवूनही दिला. निराशेने सुमतीबाई म्हणाल्या, कमाल आहे तुझी, त्यात एवढं जीवाला काय लावून घ्यायचं? त्यांना त्यांच्या मुलाची काळजी नाही का? वेगळी राहिली तरी नेहमी तुझ्यावर जबाबदारी टाकून मोकळी. त्यांनी कधी शिकायचं? हं? त्यांनाही कळू दे मुलांच्या जबाबदाऱ्या काय असतात, दुसऱ्यांना किती गैरसोयी होतात. तू तू कधी संधीच दिली नाही तर जबाबदारी ओळखतील कधी? इतकं आंधळं प्रेम बरं नव्हे हं? त्यात कसलं आलंय आंधळं प्रेम? स्वतःचा अस्त्र मुलगा. हल्ली तुम्हाला झालंय काय समजत नाहीये मला. उगीच एवढ्या तेवढ्यावरून अमोलवर चिडता तुम्ही. नाराजीनं सुमतीबाई म्हणाल्या, हो याला आंधळच प्रेम म्हणायचं. अण्णासाहेबांनी हेका सोडला नाही. स्वतःच्या सोयीसाठी आईची आठवण, प्रेम, माया. एरवी कधी आठवण तरी येते का तुझी? तुझ्या तब्येतीचा, गैरसोयीचा विचार डोकावतो का त्यांच्या मनात कधी? कधी म्हणालाय, आई बाबा तुम्हीही चला आमच्याबरोबर प्रवासाला? देवाच्या कृपेनं आम्ही आमचे जाण्यास समर्थ आहोत, पण तुझ्या या लाडक्या लेकाच्या तोंडून चुकून तरी कधी आलंय का? सारे एक नंबरचे स्वार्थी, मतलबी. अण्णासाहेबांचा राग अगदी अनावर झाला होता. कित्येक वर्ष मनात कोंडलेला संताप, उद्वेग झाकण निघाल्या वाफेसारखा बाहेर पडत होता. एरवी शांत समंजस वाटणारे अण्णा तापलेल्या लाह्यांसारखे तडकत होते. सुमतीबाई हेलावून गेल्या. त्या अवाक होऊन पाहत ऐकत राहिल्या. तोंडून एक शब्दही फुटत नव्हता त्यांच्या. जणू त्या जागच्या जागी थिजून गेल्या. अण्णासाहेब म्हणत होते त्यातही तथ्य नव्हतं काय? अमोल आणि दीप्ती मोठ्या खुबीनं आईला स्वतःच्या स्वार्थासाठी वापरत होते. त्यांच्या गैरसोयीची, तब्येतीची पर्वा न करता स्वतःच्या मुलांची जबाबदारी हक्कानं सुमतीबाईवर टाकत होते. भोळ्या सुमतीबाई वेड्या प्रेमापायी स्वतःच्या तब्येतीकडं, घराकडं, नवऱ्याकडं दुर्लक्ष करून त्यांच्या गरजेला धावत होत्या.
कितीतरी वेळ सुमतीबाई तशाच सुन्न बसून होत्या. त्यांच्या भरल्या मनावर कशाचीच नोंद नव्हती. अण्णासाहेब कपडे बदलून फ्रेश होऊन हॉलमध्ये आले. त्यांना पाहून सुमतीबाई भानावर आल्यासारख्या झटकन उठल्या. चहा करायला स्वयंपाकघरात गेल्या. त्यांच्या पाठोपाठ अण्णासाहेब स्वयंपाकघरात येत म्हणाले, सुमती तू बस बस, मी करतो चहा. सुमतीबाईंना त्याने हाताच्या आधारानं खुर्चीवर बसवलं आणि ते चहा करू लागले. दोन कपात चहा ओतून एक कप सुमतीबाईच्या पुढ्यात ठेवीत ते म्हणाले, रागाच्या भरात मी आज जरा जास्तच बोललो. रागावू नको सुमा, मी जाणू शकतो तुझ्या भावना, पण असंही वाटतं याला कुठंतरी मर्यादा हवी. फार होतंय. तुला एकाकी वाटतं, रिकामं वाटतं, सगळं सगळं खरं आहे, मी कबूल करतो. पण हा एकाकीपणा घालवण्यासाठी, तुला तुझा आजार विसरण्यासाठी अनेक उपाय आहेत. यासाठी सतत नातवंड सांभाळायला हवीत, अमोलच्या संसारात लुडबुड करायला हवी असं कुठं आहे? हं? उद्यापासून माझ्याबरोबर सकाळी फिरायला येत जा, संध्याकाळी क्लबात पत्ते खेळायला ये. सुट्टीच्या दिवशी आपण नाटक संगीताच्या मैफलीला जाऊ. आयुष्याच्या सायंकाळचे काही दिवस दोघं संगतीने आनंदाने घालवू. कंठ दाटून आल्यासारखा भारावलेल्या मनस्थितीत अण्णासाहेब बोलत होते. त्यांचा सद्गदित आवाज ऐकून समाधीचा भंग व्हावा तशा सुमतीबाई चहाचा घोट घेण्याचा सोडून एकदम भानावर येत म्हणाल्या, म्हणताय काय, तुम्हाला वेडबीड तर लागलं नाही? या वयात पत्ते मी कधी हातातही घेतले नाहीत. मग आजपासून घे, मी शिकवीन ब्रिज खेळायला. आमच्या मित्रमंडळीत आलीस की बोलायलाही शिकशील. नाटक सिनेमा मला एकट्यानं जायला कंटाळा येतो, तुझ्या संगतीत मजा येईल. हळूहळू तुलाही आवडायला लागेल हं? आणि तू तुझा आजार एकटेपणा विसरशील. खरंच म्हणता? हो, खोटं नाही. तुला पूर्वी सतार शिकायची मनात होती ना, आत्ता शिक, क्लासला जा. अहो पण या वयात मला हे सारं जमेल? न जमायला काय झालं? अगं हेच वय आहे शिकायचं. इंग्रजीत एक म्हण आहे, हम्म, आयुष्याची सुरुवात चाळीशीला होते. अजून कशालाच उशीर झालेला नाहीये. उत्साहानं अण्णासाहेब सांगत होते.
पतीच्या त्या प्रोत्साहनात्मक बोलण्यानं सुमतीबाईंचं मन मोहरलं. जणू नव्या दिशेचा साक्षात्कार झाला. अगदी हलकं फुलकं वाटायला लागलं. इतकी वर्ष आपण उगाच फुकट घालवली याची मनाला खंत वाटू लागली. अण्णासाहेबांच्या म्हणण्यानुसार क्लासची चौकशी करायला त्या लगेच उठल्या. त्यांनी स्वयंपाकघरातला पसारा आवरला. तोंड धुवून केसांचा सैलसा अंबाडा घातला. अण्णासाहेबांच्या आवडत्या अंजिरी रंगाची सिल्क साडी त्या नेसल्या. तोंडावरून पावडरीचा पफ फिरवला. ओठावरून हलकेच लिपस्टिकची काडी फिरवली. थोडासा सौम्य स्प्रे मारायलाही ते विसरल्या नाहीत. मग पर्स, हातरुमाल, चाव्या घेऊन त्या बाल्कनीची दारं लावू लागल्या. इतक्यात फोन खणाला. जवळच अण्णासाहेब होते, त्यांनीच घेतला. फोनवर अमोल होता. अण्णा, आई कुठे आहे? ती तयार होते. काय काम होतं? अण्णासाहेबांनी सरळ प्रश्न केला. आम्ही दोघं नाटकाला जाणार आहोत. जाताना वाटेवर मुलांना तुमच्याकडे सोडून जातो. हो, आणि दुसरं असं की आईला सांगा आम्ही मुलांना आमच्याबरोबर साऊथला टूरला न्यायचं रहित केलंय. ती सुट्टीत तुमच्याकडे राहायला येतील. हे बघ हे बघ अमोल, आता आम्ही बाहेर चाललोय, तेव्हा मला वाटतं मुलांना तू सोबत घेऊन जावं. आई सुद्धा? आम्ही म्हणजे ती सुद्धा. पण तिला सांगा की. अमोल मध्येच जरा अडकळला, मग म्हणाला, नाहीतर तिलाच बोलवा फोनवर. दारं लावून सुमतीबाई नवऱ्याचं बोलणं ऐकत त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव निरखत उभ्या होत्या. अण्णांनी फोन दिला तसा सुमतीबाईंनी हातात रिसिव्हर घेतला आणि हळुवार आवाजात म्हटले, हॅलो हॅलो आई, मी अमोल. बोल बोल अमोल. आई, आम्हाला नाटकाला जायचं आहे, तर जाताना मुलांना ड्रॉप करतो. रात्री तिकडेच झोपतील, उद्या सकाळी लवकर घेऊन जाईन मी. आणि हो, दुसरं म्हणजे मुलांना साऊथला न्यायचं आम्ही रहित केलेलं आहे, तेव्हा सुट्टीत तुमच्याकडे राहायला येतील ना? सुमतीबाईंना प्रथमच स्वतःच्या मुलाच्या बोलण्यातलं वर्चस्व जाणवलं. त्याच्या शब्दाशब्दात हक्क होता, अधिकार होता. विनंती, अर्जव कशाचा लवलेश नव्हता. दुसऱ्याच्या सोयी गैरसोयीची पर्वा नव्हती. जणू आई म्हणजे हक्काची मोलकरीण. सुमतीबाईच्या आत्तापर्यंत ते लक्षातच आलं नव्हतं. अण्णासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या डोळ्यांसमोर मुलाच्या, नातवंडांच्या प्रेमाची पट्टी बांधली होती आणि ते पार आंधळ्या झाल्या होत्या.
मनातले भाव शब्दात बिलकुल न आणता मोठ्या खुबीने हसत त्या म्हणाल्या, पण अमोल, आता आम्ही बाहेर चाललोय. मी तयार होऊन दार लावीतच होते रे, इतक्यात तुझा फोन आला. घरात कुणी नाहीये आणि यायलाही उशीर होईल, मग मुलं कशी राहतील? आणि दुसरं म्हणजे मला वाटतं तू मुलांनाही साऊथला घेऊन जावं. ती कधी पाहतील? त्यांनाही वाटतंच ना आई वडिलांबरोबर जावं म्हणून. आता त्यांच्याकडे लक्ष द्यायला मलाही वेळ मिळेल असं वाटत नाही, कारण आजपासून मी सतार शिकायला जावं म्हणते. संध्याकाळी त्यांच्याबरोबर ब्रिज खेळायलाही जाणार आहे. काय काय? आश्चर्याने अमोल ओरडलाच. त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता. आई, तू आणि ब्रिज? या वयात कधी पत्त्यांची पानं हातात तरी घेतलीस का? आणि आणि एकदम सतार शिकण्याची हुक्की कुठून आली? वेड तर लागलं नाही? थोडासा रोष, थोडीशी टिंगल, सारेच स्वर अमोलच्या घशातून बाहेर आले. त्यांनी कसलीच खंत मनाशी न बाळगता सुमतीबाई हसत हसत म्हणाल्या, इतके दिवस लागलं होतं पण आता नाही. मला वाटतं कुठलीही विद्या किंवा कला शिकायला वय लागत नाही. उलट प्रौढ वय हे शिकण्याचं वय आहे. बरं अमोल, उशीर होतोय, ठेवून देते फोन. आणि सुमतीबाईंनी पटकन फोन ठेवून दिला. मिस्किल नजरेनं त्याने अण्णासाहेबांकडे पाहिलं. त्यांच्या चष्म्याआडचे डोळे प्रेमाने काठोकाठ भरले होते. चेहरा उजळून गेला होता. सुमतीबाईंना प्रथमच त्या नजरेतील प्रेमाची, आपुलकीची जाणीव झाली. त्या सुखद जाणीवेने त्यांचं अंग शहारलं, मन मोहरलं. एखाद्या नववधूसारख्या नतमस्तक होऊन संत पावलं टाकत त्या पुढे झाल्या. अण्णांनी त्यांचा हात हातात घेतला. त्या उबदार स्पर्शात सुमतीबाईंना सार प्रेम, दिलासा, धैर्य, आपुलकी जाणवली. त्या खाली मान घालून तशाच उभ्या होत्या. मुलामुळे, नातवंडामुळे आत्तापर्यंत आपण आपल्या प्रिय माणसाकडे किती दुर्लक्ष केलं होतं याचा पश्चाताप त्यांच्या मनात दाटला होता. पण अजून उशीर झाला नव्हता. कशालाच कशालाच. सुमतीबाईने अण्णासाहेबांचा हात आपल्या छातीजवळ आणून हलकेच दाबला. मान वर करून त्यांनी प्रेम भरल्या नजरेने पतीकडे पाहिलं आणि काही न बोलता दोघंही हातात हात गुंफून एका आगळ्या समाधानानं बाहेर पडली.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.